नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर 1500 ते 4300, सरासरी 3000 रुपये. कळवण 1500 ते 4900, सरासरी 3900 रुपये. मुंबई 3400 ते 4400, सरासरी 3900 रुपये. पिंपळगाव बसवंत 2500 ते 4752, सरासरी 4200 रुपये. नागपूर 3800 ते 5000, सरासरी 4725 रुपये. सटाणा 800 ते 4500, सरासरी 4050 रुपये. सांगली 2000 ते 4200, सरासरी 3100 रुपये. उमराणे 1500 ते 4700, सरासरी 4000 रुपये. लासलगाव 3200 ते 4400, सरासरी 4000 रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.